नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. पुढीलपैकी बासी मेर्ढेकर यांचा कविता संग्रह सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, सिसिरागम. धाबे दणाणणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, फार भीती वाटणे. स्वर्गवास या सामासिक समासाचा योग्य विग्रह सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, स्वर्गातील वास. सध्याच्या महागाईच्या दिवसात संसार चालवताना सामान्य माणसाचा डॅश रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, जीव मेटाकुटीला येतो. स्मरणगाथा हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ कोणाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, गोनी दांडेकर. जी खोड बाळा ती जन्म काळा या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, जन्मापासून असलेले गुणावगुण जन्मभर न जाणे. संपन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, विपन्न. चक्रवात या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, वावटळ. ही तरुण मुले वेगाने वाहन चालवतात या वाक्याचे उदाहरणार्थी वाक्य शोधा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, बापरे किती वेगाने वाहन चालवतात ही तरुण मुले. काय सुंदर अक्षर आहे तिचे या वाक्याचा प्रकार कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, उदाहरणार्थी वाक्य. पोबारा करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, पळून जाणे. पुढीलपैकी कोणता शब्द अद्भुत या शब्दाचा समानार्थी नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अभिज्ञान. कृष्णाला पिवळ्या रंगाचे वस्त्र आवडते या वाक्यातील उद्देश ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, वस्त्र. सत्तांतर हा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ग्रंथ कोणाचा आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, व्यंकटेश माडगुळकर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. सम्राट अशोक कलिंगची लढाई जिंकला हा कोणता प्रयोग आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, सकर्मक कर्तरी. अनाकलनीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, अकलनीय. मंदिर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, व्यासपीठ. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, तृषाकांत. ग्रह या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, निकेतन.
पुरातन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, नूतन. मराठीत प्रयोगाचे मुख्य प्रकार किती मानले गेले आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, 3. एखाद्या गोष्टीचा भाव कमी करण्यासाठी वाद घालणे हा आशय कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, घासाघीस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. पुढीलपैकी योग्य वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, सर्वच प्रकारच्या झाडाची पान प्रदूषक द्रव्ये हवेत बाजूला सारतात.